बीड जिल्ह्यातील पावसाचा कशा प्रकारे पाऊस सुरू आहे तुम्ही या ठिकाणी लाईव्ह मधून पाहू शकता. कसे भयंकर दृश्य झालेले आहे. सर्वत्र पाणी पाणीच झालेले आहे. सर्वत्र विजा चमकत आहेत, ढगांचा गडगडाट होत आहे. मित्रांनो, तुम्ही हे लाईव्ह कुठून पाहत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी लाईव्हमध्ये बीड जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे भयंकर पाऊस चालू आहे तुम्ही या ठिकाणी लाईव्हमध्ये पाहू शकता. कशा प्रकारे विजा चमकत आहात. तुम्ही हे लाईव्ह कुठून पाहत आहात हे देखील या ठिकाणी नक्की शेअर करा. मित्रांनो, आपण हे लाईव्ह कुठून पाहत आहात या ठिकाणी नक्की सांगा.
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमधून, या लाईव्हमधून विजांचा कडकडाट पाहू शकता. कशा प्रकारचे भयंकर दृश्य, भयंकर वातावरण या ठिकाणी झालेले आहे.
या ठिकाणी बिलकुल राडा केलेला आहे. काय चालली?
व्हिडिओ. कोणता? पावसाचा टाकलाय का? लय लय चालायला लागला.
काय?
भयंकर पाऊस बीड जिल्ह्यात सुरू आहे.
अरे अरे.